पद्माकर भगत यांनी हे सालाबादप्रमाणे बनवलेली वावडी, आपण त्याला ढोल म्हणतो, वावडी म्हणतो. पतंग हा विषय असा असतो की तो षटकोनी चौकोनी ह्याचा आकार असतो. हा जो आहे तो चौकोनी आकार आहे. तर वावडी जी आहे ती तब्बल एकतीस फुटाची आहे.
बर.
तब्बल एकतीस फुटाची आहे. त्याला तो ह्याचा पेपर वापरलाय, आपलं काय बॅनर जो आहे तो बॅनर वापरलेला आहे. तर दीड महिना झाला की रामचंद्र पद्माकर भगत ते वावडी बनवतात आणि संत तुकाराम पालखी मैदान याच्यावर हा ढोल उडवण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर आता ते शेपटी बांधण्याचं काम आहे. परत म्हणजे सर्व गावच आहे ते गाव मोठ्या संख्येने nagpanchamiचा जो आनंद आहे तो घेण्याचं काम चालू आहे.
मोठ्या संख्येने आनंद घेण्यासाठी
तरुण मंडळी खूप उपस्थित आहे. आता सगळ्याच्या सहकार्याने ते उडवण्याचं काम चालू आहे.
नमस्कार, आपण पाहतात शिवशाही न्यूज. आज बेलवाडी या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराज पालखी मैदानावरती भगत परिवाराने जी एक वावडी बनवलेली आहे ती वावडी तब्बल एकतीस फूट उंचीची वावडी या ठिकाणी बनवलेली आहे आणि ती वावडी आज या संत तुकाराम महाराज नगर पालखी मैदानावरती उडवण्याचा आनंद संपूर्ण गावातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते घेत आहेत. तर या वावडीचे मालक या ठिकाणी उपलब्ध आहेत. किती फुटाची वावडी आहे ही?
एकतीस फूट.
आणि ही बनवताना किती दिवस लागले आहेत तुम्हाला?
एक महिना, एक महिना.
एक महिन्यामध्ये वावडी बनवायला गेलेला आहे का?
हम्म.
बरं, ही दरवर्षी तुम्ही बनवता का पहिल्याच वर्षी?
नाही, दरवर्षी.
किती वर्ष, तब्बल किती वर्ष झालं आपण ही वावडी बनवताय?
जवळजवळ तीस वर्ष झाली.
बर,
नाही, पहिल्यापासून बांधतोय ना आपण.
आणि बर आणि आता ही वावडी उडणार का?
चालणार आहे. हो.
ठीक आहे. किती वेळामध्ये, किती वेळ लागतो वावडी उडवायला?
ते आता चालूच करायचे.
ठीक आहे. आपण पाहत आहात शिवशाही न्यूज. बेलवाडीमध्ये श्री संत तुकाराम महाराज पालखी मैदानावरती सर्व पालखी वावडी उडवण्याचा आनंद बेलवाडी गावातील तरुण युवक कार्यकर्ते घेत आहेत. सध्या त्या वावडीला जी लागणारी सेफ्टी असते ती सेफ्टी लावण्याचं काम चालू आहे. सेफ्टी किती फुटाची आहे?
पन्नास फूट झाली आता, पहिली तीस होती.
बर, पूर्वीची
पहिली तीस बांधली होती, पण काही लोकांचं म्हणणं आलं की ते वर गेल्याच्या नंतर ते गोदा प्रकार आहे, ते गोदा मारेल म्हणून अजून त्याला वीस फूट वाढवली, तर टोटल पन्नास फूट अशी.
हा पन्नास फुटाची सेफ्टी आहे. आणि ठीक आहे, बघत राहा.
तर आता उभं करण्याचं काम चालू केलेलं आहे. पोरांना इथं हाताच्या.
नमस्कार, या ठिकाणी वावडी उडवण्याचं काम चालू आहे. हॉटेल जय भवानीचे मालक भगत परिवाराच्या वतीनं ही वावडी दरवर्षी उडवली जाते. याही वर्षी वावडीचा आनंद बेलवाडीतील ग्रामस्थ, तरुण युवक कार्यकर्ते, पदाधिकारी घेत आहेत.
बंद करू नका, सगळीकडे बिल्डिंग.
येत नाही तिथे, एकच असत मला. या ठिकाणी काही क्षणात वावडी आकाशामध्ये जाण्याचा प्रयत्न होणार आहे आणि वावती वावडी उडत आहे, उडवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि वावडी थोडीशी उडलेली आहे, परंतु वाऱ्याचा धरा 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 वारं कमी आहे. उडण्यासाठी वाऱ्याची नितांत गरज असते आणि थोडस वारे कमी पडत आहे. हा खऱ्या अर्थानं अतिशय मोठा आनंद असतो. रामदास पद्माकर भगत nagpanchami निमित्त आणि अतिशय सुंदर अशी वावडी उडवलेली आहे, वावडीवर गेलेली आहे. गोते खात आहे, गोते खात आहे, गोते खात आहे, गोते खात आहे, परंतु या ठिकाणी वावडी उडत आहे आणि उडली आहे, वावडी उडली आहे, वावडी उडली आहे. आपण सर्वजण पाहत आहात अतिशय सुंदर अशी वावडी, ही जवळजवळ एकतीस फूट उंचीवरती ही वावडी, एकतीस फुटाची ही वावडी आहे.
आपण पाहत आहात लाईव्ह शिवशाही न्यूज चॅनल बेलवाडीच्या पालखी मैदानावरून. या ठिकाणी तब्बल एकतीस फूट उंचीची वावडी बेलवाडीमध्ये बनवण्यात आलेली आहे. ही वावडी अतिशय सुंदररित्या वरती गेलेली आहे आणि आता आकाशामध्ये व्यवस्थित रित्या ती स्थिर झालेली आहे. मुले दाखव, मुले.
आणि तुम्ही पाहू शकता
ते हा सांगितलं ना. मध्ये आपण पाहत आहात की एकतीस फूट उंचीवरती ती गेलेली आहे, परंतु त्या वावडीची एक ताकद एवढी आहे की कमीत कमी पन्नास कार्यकर्ते त्या दोरीला आहे, तरी ती वावडी त्यांना ओढून घेत आहे पुढे.
की एकतीस फुटाचा आणि ही बघा जाण्याची मेहनत आवरण आहे ती पडून येत आहे. आणि ही वावडी बघा
आणि समोर पहा ही वावडी.
आणि काम यश- यशस्वी झालेलं आहे.
बोला, अतिशय
जी मेहनत गेली होती ती मेहनत रंग म्हणजे ला लाती आहे तसा प्रकार आला. आणि तुम्ही पाहू शकता लाईव्ह मध्ये.
मग काय
आणि बघण्यात एक वेगळीच अशी म्हणजे मजा आहे. अख्खं गाव गोळा झालेला आहे आणि यशस्वी झालेली आहे वावडी. आणि सर्व लोक म्हणजे आता हसत आहेत, कारण अं, जे काही काम करतो आपण आणि ते चांगल्या पद्धतीने जर झालं तर त्याचा आनंदच असतो.
गेली वर का ह्या वर्षी
तुम्ही पाहू शकता. ए, तोंड नका लय.
खाली.
थांबा, तोंड नका.
प्रत्यक्ष वावडी उडवण्यासाठी किमान शंभर कार्यकर्ते या ठिकाणी, कार्यकर्ते जास्त आहेत, तीनशे चारशे कार्यकर्ते आहेत, परंतु वावडीत धरणारे दोराला धरून जे आहेत ते पन्नास ते साठ कार्यकर्त्यांनी दोरी ओढलेली आहे, तरी वा प त्याचं काय म्हणतो आपण त्याला, वावडी ही जोर धरत आहे आणि या सर्व कार्यकर्त्यांना पुढे ओढून घेत आहे.
ग्रामपंचायत सदस्य अशोक भाऊ जामदार, अं, तुम्ही
अरे पुढे गेल्यावर सोडा यायचं नाही दोरा.
गाडीत गाडीत
अरे ती पुढे आली.
तब्बल दहा मिनिटाच्या अंतरामध्येच वावडी उडवण्याचा आनंद सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. या ठिकाणी आपण शिवशाही न्यूज चैनल लाईव्ह पाहत आहात. आज किमान चारशे ते पाचशे तरुण युवक कार्यकर्ते या पालखी मैदानावरती हजर आहेत, परंतु त्यातील शंभर कार्यकर्त्यांनी वावडी ओढून धरलेली आहे आणि वावडी कसलीही ऐकत नाही, त्यामुळं प्रत्यक्ष झाडाला बांधून ठेवावी लागत आहे. आपण पाहतात वावडीचा दोर ही अशी कमीत कमी बाळासाहेब किती गाव गेले असेल वावडी आता उंची? बाळासाहेब थोरात हे बेलवाडीचे नागरिक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की कमीत कमी ही वावडी तीनशे ते चारशे फुटावरती उंचीवरती गेलेली आहे आणि त्याचा दोर या ठिकाणी ओढून धरावा लागत आहे. प्रत्यक्ष पन्नास ते साठ कार्यकर्त्यांना ही वावडी ओढण्याचा ते प्रयत्न करत आहेत, त्यामुळे अक्षरशः वावडी झाडाला बांधून ठेवायचा प्रयत्न करावा लागत आहे. आपण पाहतात ही दोरी झाडाला बांधलेली आहे
तंगूस गरम इथं घास हे काचलं झाडाला पण.
आणि झाडाला दोरी बांधून आता पुन्हा हळूहळू हळूवरती दोरी सोडण्याचा हे एक प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते प्रयत्न करीत आहेत.
ती तिकडेच खाली खाली चालले ते दोरी सोडते, ते काय करते ते काय कळेना.
आता थांबावं लागेल, नाही तर बंद पडेल आहे खेळ. गेल. I I I
वारच कमी झालं तर काय करा, उडली ना बाजे.
जाऊ द्या, ते संपवले.